आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरा सालापासनं आपण पाण्याचं जनांदोलन उभं केलं. जलयुक्त शिवारसारखी योजना सुरू केली, कारण आपल्याला या गोष्टीची कल्पना होती की महाराष्ट्रामध्ये जर शेती शाश्वत करायची असेल तर जोवर आपली गावं ही जलसमृद्ध होत नाही, जलपरिपूर्ण होत नाही, जोपर्यंत ते वॉटर बजेटिंग, वॉटर अकाउंटिंग करणार नाही आणि पाण्याचं शास्त्र शिकणार नाहीत, जोपर्यंत लोकसहभाग त्याच्यातला वाढणार नाही, तोपर्यंत महाराष्ट्र हा दुष्काळीच राहील. कारण बावन्न टक्के महाराष्ट्र असा आहे की ज्या ठिकाणी पाऊस कमी पडतो तो अवर्षण प्रवण अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे आणि म्हणून जलसंधारणातनंच आपण हे परिवर्तन करू शकतो. आणि मला अतिशय आनंद आहे की त्यावेळी आमिर खान यांच्यासारखा एक प्रतितयश अभिनेता त्या ठिकाणी समोर आला आणि आमिर खान असतील, किरण असतील, सत्यजित भटकळ असतील, या सगळ्यांनी मिळून या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातनं एक चुरस लोकांमध्ये निर्माण केली. मी ते सुरुवातीचे दिवस आठवतो की ज्यावेळी अक्षरशः गावांना वेड लागलं होतं. सकाळी चार वाजतापासनं लोकं काम करताना दिसायचे, वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स तयार करताना दिसायचे, कुठेतरी डोंगरावर माणसांची अशी एक रांग दिसायची आणि कशाची रांग आहे तर कोणी डीप सी सी टी करताय, कोणी सी सी टी करताय, कोणी त्या ठिकाणी अजून वेगळ्या प्रकारचे झाडं लावण्याकरता खड्डे करताय आणि मग वरपासनं खालपर्यंत अशा प्रकारे वेगवेगळे स्ट्रक्चर्स हे त्या ठिकाणी तयार होताना आपल्याला पाहायला मिळायचे. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये आमचे पोपटरावजी पवार असतील, आमचे अण्णा हजारे असतील किंवा या ठिकाणी आमचे शांतीभाऊ मुथा असतील, असे अनेक लोक आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारे या पाण्याचं काम समोर नेलं होतं. आणि त्यामध्ये आमिर खान यांचं पाणी फाउंडेशन असेल किंवा तिकडे नाम फाउंडेशन असेल, या सगळ्या लोकांनी या संपूर्ण चळवळीला एक लोकचळवळीचं त्या ठिकाणी रूप दिलं. आणि आणि त्यातून मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातल्या वीस हजार गावांनी स्वतःच्या भरोशावर स्वतःला त्या ठिकाणी जलपरिपूर्ण केलं. त्या ठिकाणी तिथल्या सरपंचांनी, तिथल्या गावकऱ्यांनी एकत्रित येऊन हे मोठं काम केलं.